बाकीच्या वस्तूच नाही आहे, त्याच्या आधारावर हे चालतंय. एक वस्तू आणि त्याला आठवायचं आहे, आणि ते आठवायचं आहे तो मी कोण आहे, तो मी कोण आहे. किती अभिमान आहे आम्हाला, देहाभिमान किती आहे, कुळाभिमान किती आहे, जाती अभिमान किती आहे, हो धर्माचा अभिमान किती आहे. मी अमुक धर्मा जातीचा आहे, मी अमुक धर्माचा आहे, अमुक हेच आहे. आणि आता त्याच्यातनं गेला तो ते सगळ्या जातीचे हात लावायचा असं म्हणतो काय, मला हात लावू नको, तू त्या जातीचा बाजूला हो, एक हाडा त्यानंच द्यायचा आहे माझ्या भावकीनं, असं म्हणतो का? मातेला सगळ्यांनी ते काय म्हणतात ते राग सावरणार, त्यावेळेला जात कुठे गेली? जात म्हणजे आमचे काड सिद्धेश्वर सांगायचे, जात जात म्हणजे तुका म्हणे येथे असावे जातीचे, म्हणजे कुठल्या जातीचे असावे महाराज लोक? म्हणजे प्रश्न नाही, आम्हाला शंका येत नाही म्हणून विचारतो. हे सगळे जातीचे म्हणजे कुठल्या जातीचे असावे? खांडेकर, खांडेकर महाराज कुठल्या जातीचं? तुका म्हणे आमचे, आम्ही म्हणतोय का तुका म्हणे येथे असावे जातीचे, कुठल्या जातीचं असावं?
मानवाच्या जाती, मानवाच्या जाती.
हा, मग आम्ही काय भूताच्या जातीचं आहे? जातीचे म्हणजे आत जा म्हणजे जात कळल. मग आत जाण्यासाठी हरनिशी सदा परमार्थ करावा, पायन ठेवावा मार्ग मार्गी. जने म्हणते मी निमिष निमिष पंढरीची वारी केली आहे. कोण म्हणते मी 15 दिवसाला गेलो, कोण म्हणते मी 8 दिवसाला गेलो, मी तर म्हणतो महिन्यातलं 4 वेळा इकडे येतोय. निमिष निमिष म्हणजे पाप लवतय न लवतय तोपर्यंत विठोबाचं दर्शन करून आपण येता आलं पाहिजे. त्याने हात वर करा. काय निमिष निमिष डोळ्याचं पात्र लावतो तोपर्यंत विठ्ठलाचं दर्शन निश्चित. हा लवतय तोपर्यंत. जनी म्हणते मी एवढे वाऱ्या करतो, 21,600 वाऱ्या करतो, 15 दिवसाची वारी आमच्याकडे नाही, महिन्याची वारी आमच्याकडे नाही. आमची वारी कशी आहे? आमची वारी अशी आहे, मिनिटाला 15, तासाला 900, 12 तासाला 10,800 आणि 24 तासाला 21,600. आम्ही पंढरीचं रुक्मिणीचं दर्शन घेतो आणि वर येतो. म्हणून जनीसाठी भगवंताला दळण दळावं लागलं. आम्ही 15 दिवसाला येतोय, पर बायको आम्हाला दळून देऊन देणार झाले या. आम्ही विठोबाला येतोय. ऐकते का? थांबा म्हणते, जरा थांबा का हरनिशी. आणि तो ह्या संप्रदायामध्ये ज्या वेदानी, ज्या पुराणानी, ज्या गुरुलिंगजगमानी, ज्या भाऊसाहेबांनी, ज्या सीतारामानी, ज्या काड सिद्धेश्वरांनी, ज्या महात्मानंदानी, ज्या ज्ञानेश्वरांनी, ज्या तुकारामानी, ज्या एकनाथानी, ज्या कबीरानी जो देव सांगितला तो आम्हाला मान्य करायला पाहिजे. आमच्या डोक्यानं देव आहे मान्य केलेला आहे. तुकारामाने कुठला देव सांगितला? ज्ञानेश्वरांनी कुठला देव सांगितला?
हा, ज्ञानेश्वर वाचले आहेत की? आहेत की. ज्ञानेश्वरांनी कुठला देव सांगितला? पहिल्या अध्यायामध्ये पहिली ओवीमध्ये सांगितला. सांगितला का नाही? किती? 9033 ओवी, 18 अध्याय, 700 श्लोक, ह्याच्यामध्ये देव सांगितला. कुठला देव सांगितला?
ओम नमो जी आद्या.
ओम नमोजी आद्या वेद प्रती. हा, कुठला कुठला कुठला
जय जय शस्त्रवेद्या आत्मरूपा.
कुठला देव सांगितला? एक जणाला परवा गेलतो, एक जणाला विचारलं किती ज्ञानेश्वरी पाठ, ज्ञानेश्वरी पारायण होतं तिथं प्रवचनला गेलतो महाराज. म्हणजे 10 वेळा महाराज मी ज्ञानेश्वरी काय केली वाचलेले, 3 वेळा ज्ञानेश्वरी फाटून गेली. मी म्हटलं ज्ञानेश्वरी 10 वेळा वाचून फाटून गेली, डोकं घेऊन फाटली, पण आत जायची कधी? हे आत जायचं कधी? होय, ज्ञानेश्वरी वाचून फाटल्या. गाथा कशासाठी गाथा लिहिला? ती गाथेवाली 2 बाया आहेत आमच्या पाठीमागे. गाथा कशासाठी लिहिला तुकारामाने? तुकारामाने गाथा का लिहिला? तुकारामाने गाथा कशासाठी लिहिला महाराज?
माता चालू आहे.
हा, तुमचं आमचं सडकलेलं मात एका ठिकाणी यावं म्हणून गाथा लिहिला, गाथा खोपड्यात टाकला आणि आज 5 स्टारला धाब्यावर जाऊन आमचं तरुण माता सडकून बसलेले आहेत आणि म्हणायचं आमचा धर्म टिकला पाहिजे. अरे धर्म टिकेल कसा? धर्मासाठी काय करतो आम्ही? काय केलंय आम्ही? धर्मा माझी परम धर्म सो स्वरूपी राहणार. स्वधर्म माझं स्वरूप आणि या सर्व विश्वाचं स्वरूप एकच आहे. इथं ब्राह्मण वेगळा, इथं ख्रिश्चन वेगळा, हे आमचा मुसलमान वेगळा, इथं न भेद करता एकच तत्व अल्लाह. काय ऐशी बुद्धी दे भगवान, ऐशी बुद्धी दे भगवान, सबका सबको सभी का होय कल्याण.
सभी का हो कल्याण,
राम रहीम हरि हजरत, काय राम रहीम करीम केशव हरि हजरत एक है, ओम अल्लाह नाम दूजा है, लेकिन दोनों का मतलब एक है. तुझ्यासाठी मला ओवी वापरावी लागली आज बाबा, तू पुढे बसलाय. काय ऐशी बुद्धी दे भगवान. काय काय सांगतोय, काय सांगितलं आता?
ऐसी बुद्धि दे भगवान जिसमें
ऐशी बुद्धी दे भगवान, ऐशी बुद्धी दे.